आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक जणाला फिरायला जावं वाटतं. कोणी धबधब्यावर पाण्याच्या लोटामध्ये, कोणी डोंगरावर, असं अनेक ठिकाणी फिरण्यासाठी अनेक जोडपे जातात. पण मी एक असा व्हिडिओ बघितला की पाण्यामध्ये अख्खची अख्खं कुटुंब वाहून गेलं. काय त्यांची अवस्था, काय त्यांच्या किंकाळ्या, हे ऐकून मन असं सुन्न झालं. त्यावर एक गीत सादर करतो की स्वरचित आहे. पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. फिरण्याचा आहे आपल्याला छंद, पाण्याचा काही नाही लागत अंत. फिरण्याचा आहे आपल्याला छंद, पाण्याचा काही नाही लागत अंत. म्हणून ते दृश्य पाहिलं आणि एक धक्का बसला. दृश्य पाहून जीव बावरा बावरा, जीवाला आपल्या सावरा. पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. धबधब्यावरती आनंद घेती, पाण्यात पाणी मिळे वाहून जाती. पाठीमागून आपण कमी पाण्यात आंघोळ करतो, बसतो, खेळतो, आनंद लुटतो, पण पाण्यात पाणी आलेलं काही कळत नाही. म्हणून धबधब्यावर आनंद घेती, पाण्यात पाणी मिळे वाहून जाती. सापडे नयन किनारा किनारा, जीवाला आपल्या सावरा. पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. हे बघून अत्यंत दुःख झालं. पाहून दुःख झाले हे फार, सर्वांनी सावध राहावे बर. फिरायला जायला काही हरकत नाही, पण पाण्याचा अंत घेऊनच त्या ठिकाणी थोडं पाणी असलं तर आपण आनंद लुटा. पाहुणी दुःख झाले हे फार, सर्वांनी सावध करावे बर, वेळीच मनाला आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. फिरण्यासाठी जाणाऱ्यांना माझी विनंती, सर्व कुटुंब राहते संगती. फिरण्यासाठी जाणाऱ्यांना माझी विनंती, सर्व कुटुंब राहते संगती. मुगदल मुगदल मानव जन्म नाही दुबारा दुबारा, जीवाला आपल्या सावरा. हे पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा. काय काय? पाण्याचा मोह आवरा आवरा, जीवाला आपल्या सावरा.